नमस्कार.
नमस्कार.
ही जी मंडळी आली आहे ही अक्षर मानव संस्थेतर्फे आलेली आहे.
अक्षर मानव.
हां, इथे आपण अक्षर मानवचं महिला संमेलन घेतोय राज्यस्तरीय.
लेकिन अक्षर मानवाचा या संस्थेचा उद्देश काय?
अक्षर मानवचा मूळ उद्देश हा आहे, अक्षर म्हणजे न क्षर न होणारा, नष्ट न होणारा माणूस उभा करणं. माणूस अनेक क्षेत्रामध्ये घुसल्यानंतर नष्ट होतोय, भ्रष्ट होतोय. अभ्रष्ट भेदरहित समाज निर्माण करण्याचं मुख्य उद्दिष्ट अक्षर मानवचं आहे. आणि हे जरी महिला संमेलन असलं तर हे काही फक्त महिलांसाठी नाही आहे, इथं पुरुष पण आहेत, महिला पण आहेत. पण महिलांच्या विषयावर ज्या विषयावर काम करण्याची गरज आहे, फंडामेंटल म्हणजे मूलभूत काम करण्याची गरज आहे, अशा विषयावर चर्चा करून त्यावर काहीतरी काम करण्यासाठी एकत्र येण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोकांना इथं बोलवलं.
पण
तर ती पार्श्वभूमी तुम्हाला सांगावी म्हणून म्हटलं. मी अक्षर मानवचा एक सदस्य आहे आणि सचिव म्हणून काम करतोय महाराष्ट्राचा. अक्षर मानवची स्थापना राजन खान प्रसिद्ध साहित्यिक आहेत.
अरुण दादा,
राजन खान सरांच्या कल्पनेतून ती
अरुण दादा, एकोणीसशे नऊ सत्याऐंशी नव्वदला ते स्वतः अनेक कार्यक्रमाला आले, त्यांना आठवण नसेल, तुमचे फोटो आहे का?
जोरात बोला, जोरात बोला, त्यांना ऐकाय.
अनेक वर्षापासून अक्षर मानवचं काम चालू आहे आणि त्यांनी आता माहिती दिली आहे, मला जी माहीत नव्हती की अक्षर मानवच्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही पण आलेले आहात काही का?
निळू फुले ते सगळे एकत्र आले.
निळू फुले,
डॉक्टर श्रीराम लागू.
डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले अशा लोकांसोबत तुम्ही पण अक्षर मानवच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बोलवलं गेलं होतं, तुम्ही बोलला होतात.
हो
राजन खान, राजन खान यांच्याबरोबर.
किरण बेदी आमच्याबरोबर होतो.
हो, राजन खान सरांनी ही कन्सेप्ट तळागाळात रुजवण्यासाठी सगळ्या सामान्य लोकांना सोबत घेऊन काय बदल अपेक्षित आहेत हे
राजन खान सरांचं नाव.
हो.
लोकांच्याच माध्यमातून करण्यासाठी ही सुरुवात केलेली आहे.
मग आता बदल जर ऐकायचं तर या गावात हाताला काम नाही, पोटाला भाकरी नाही, म्हणून पस्तीस दारूच्या भट्ट्या चालल्या होत्या. पस्तीस दारूच्या भट्ट्या या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या, सहा सहा किलोमीटर खडी फोडायला जात होते लोक.
राळेगणची गोष्ट.
अशा गावामध्ये आज अडीच बावीस वर्ष झाले बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही, विक्रीलाच नाही. मनाला लागलं जाणं बिडी नाही, सिगरेट नाही. तुम्ही आता जाताना काय एक ट्राय करा एखाद्या दुकानामध्ये सिगरेटचं पाकिट द्या आम्हाला, नाही नाही, बिडी नाही, सिगरेट. जी जीवनावश्यक गरजा आपल्या आय आयुष्यात जर गरज नसेल तर आपण ते काय करावं? फक्त गरज आहे तेवढं आपण करावं.
गरज नसताना आपण नको ते आम्ही सेवन करायला लागलो तर मग त्याने तब्येत बिघडणार. मी ते एक पाळलं लहानपणापासून. एक तर आईचे संस्कार. आई, मी लहान होतो, लहान असताना आई संस्कार करायची, हे बघ कोणाची चोरी करायची नाही, कोणाचे लबाडे करायचे नाही, नेहमी समाजाचं चांगलं करावं, नाही चांगलं करता आलं तर वाईट तरी करू नये, अशी बाळकडू पाजायची. आणि माझ्या डोक्यावर त्याचा परिणाम झाला. मग मी हळूहळू हळूहळू इकडे वळलो. आज आयुष्यात ते संस्कार असल्यामुळं एक तर आईचे संस्कार, स्वामी विवेकानंदांचे संस्कार, महात्मा गांधीजींचे संस्कार पुस्तकातून, त्यामुळं माझ्या जीवनात जो प्रभाव पडला त्याचं कारण आहे हे सगळे थोरा मोठ्यांचे संस्कार. म्हणून नव्वद वर्षात आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक निष्कलंक. नव्वद वर्षाच्या वयात थोडासुद्धा दाग नाही. हे पटेल का? ही वस्तू आहे. ईश्वराला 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 स्मरून सांगतो.
अण्णा, आम्हाला हायवे सोडून जसं आम्ही राळेगणकडे टर्न झालो त्या रस्त्यावरूनच आम्हाला तो चेंज दिसायला लागला, तो बदल दिसायला लागला. सगळीकडे हिरवगार वातावरण दिसायला लागलं, भर उन्हाळ्यामध्ये करमायला लागलं. आणि आम्ही आता कालपासून इथं आहोत. तर हा जो कॅम्पस आहे, इथली जी झाडं आहेत, फळफळावळं आहेत, इथलं जे स्वच्छता आहे, इथली जी कामं आहेत, म्हणजे आम्ही एखाद्या ग्रामीण भागामध्ये आहोत असं काही जाणवायला म्हणजे जागाच नाही आहे इथे.
आहेच नाही, जागाच नाही.
मोठी गोष्ट आहे. म्हणजे एका छोट्याशा खेड्यामध्ये, राळेगण सिद्धीसारख्या छोट्याशा खेड्यामध्ये जर असं वातावरण, अशा सुविधा आपण तयार करू शकतो तर का नाही हे सगळीकडे होऊ शकणार?
याचं कारण या वातावरणाचा परिणाम. आम्ही हे काम सुरू करताना मी आधी जे सांगितलं, पस्तीस कुटुंब जेवायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, सहा सहा किलोमीटर खडे फोडायला जातात. म्हणून आम्ही सुरुवात करताना, गावाची सुरुवात करताना नुसतं त्यांना उपदेश केला नाही, तर त्याच्या गरजा काय, गरज काय? त्यांची गरज होती प्यायला पाणी नाही, मा प्यायला पाणी नाही म्हणून दारू पितात, पस्तीस दारूच्या भट्ट्या, सहा सहा किलोमीटर खडी फोडायला जातात. अशा अवस्थेत चाललेलं गाव, पहिलं ते दूर करण्याचा प्रयत्न केला.
महत्वाची
ते दूर करायला त्यांच्या गरजा, आवश्यकता काय, जेवायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, त्यासाठी याच गावात ऐंशी टक्के लोक अर्धपोटी झोपत होते याच गावात. आज सुरुवात आली, काय केलं, बाहेरचा कोणाचा पैसा घेतला नाही, कोणाचं डोनेशन घेतलं नाही, कोणाचं देणगे घेतलं नाही, फक्त नेचर, पडणारा पावसाचा थेंब ना थेंब अडवला.
Okay, let me get some more information.
तो अडवताना त्यासाठी चार पाणलोट क्षेत्र निवडले. सर्व गाव चार पाणलोट क्षेत्रामध्ये विभागलं आणि एक एका पाणलोटामध्ये साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे एकर जमीन आली. मग ते सगळं एक एक पाणलोट वरच्या माथ्यापासून तर पायापर्यंत. जनावरं बाहेर सोडायचे नाही, नियम केला. कारण हे जनावरं बाहेर सोडून झाडं वाढत नाही, गवत वाढत नाही, हुडचटत राहतात उघड्यावरती.
हम्म.
म्हणून चराई बंदी. चार चार गोष्टी आम्ही त्यावेळेला पाळल्या. एक तर नसबंदी, दुसरं नशाबंदी, तिसरं चराईबंदी, चराईबंदी उघड्यावर जनावरं सोडायचे नाही. चौथं कुऱ्हाड कुऱ्हाडबंदी, झाड मुळासहित तोडायचं नाही.
कुऱ्हाड
हे नियम केले गावाचे. नसबंदी, नशाबंदी, चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, श्रमदान. महिन्यातून एक एक माणूस महिन्यातून दोन दिवस श्रमदान करेल गावासाठी. तुम्ही आमची शाळा पाहिली, शाळा तिकडे गेलं नाही कुठे.
नाही.
आम्ही आधी पाहिलेली ती, या
आधी पाहिजे.
तीन मजल्याची इमारत आहे, तीन मजल्याची.
आज गेलो नाही.
आत्ता दुसरे दुसरे का काम चालू आहे, ते फक्त जे उन्हाळकी करणारे विद्यार्थी आहेत, नापास झालेले मुलं, त्यांची शाळा, नापासांची शाळा चालू आहे का.
तिकडे तुम्हाला पाहता येईल. नापास झालेले दोन वेळा नापास असेल त्याला प्राधान्य. अशा मुलांना घ्यायचं.
चांगलं आहे. अशा लोकांचा कोणीतरी विचार करतो ही मोठी गोष्ट आहे.
हे तुम्ही अभ्यास करायला पाहिजे, स्टडी करायला पाहिजे.
खरं आहे, खरी गोष्ट आहे.
हां, आणि त्याच्यामुळं हा प्रभाव पडत गेला, वातावरण निर्माण झालं. आता ही इमारत आहे, ही इमारतीला पाच रुपये कोणाचे घेतले नाही, पाच रुपये गावकऱ्यांनी आपल्या स्वखर्चातून. शाळेची इमारत तीन मजल्याची आहे. आत्ता एक इमारतीचं मी आत्ता सांगितलं, नापास झालेल्या मुलांची शाळा, ते तीन मजल्याची इमारतीचं काम चाललं आहे. डोनेशन नाही. दान माणसांना नादान करतं, दान नादान करतं, लाचार बनवतं, त्यांचा स्वाभिमान जातो, तो आनंदी होतो. म्हणून स्वावलंबन आपल्या स्वबळावरती, स्वखर्चावरती. आता गावात कुठं झगडा नाही, तंटा नाही, भेद नाही, मतभेद नाही.
अण्णा, तुम्ही जी स्वावलंबनाची गोष्ट सांगितली खूपच महत्वाची आहे. स्वावलंबनाची जी गोष्ट तुम्ही आता सांगितली ती खूप महत्वाची आहे.
हां,
स्वावलंबनापासूनच लांब गेलेत सगळे लोक. आपण हे लक्षात ठेवूयात.
वास्तव वास्तविक तुम्हाला ईश्वराने जग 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 निर्माण केलं ते स्वावलंबनासाठीच आहे. आम्ही सवयी वेगळ्या वेगवेगळ्या लावल्या आणि त्याच्यामुळे त्या सवयी मोडल्या.
खरं.
आम्ही त्या सवयी जर लोकांच्या ठिकाणी लावल्या तर त्या सवयी पुन्हा चालू होतील, पण वेळ लागेल आता.
अण्णा, तुम्ही खंबीरपणे उभे राहिले, लोकांना तो विश्वास दिला आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आधी लोक दारू प्यायचे, खडी फोडायला लांब लांब जायचे, गावामध्ये सुबत्ता नव्हती, पण तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात. महत्वाची जी चार सूत्री तुम्ही कल-, कल-, चार कलमी कार्यक्रम सांगितला, हा कार्यक्रम मला असं वाटतंय की अक्षर मानवची लोक ज्या ज्या ठिकाणी आहेत, ग्रामीण भागात काम करणारी आहेत, तिथं पर्कोलेट करायला हरकत नाहीये. त्यांना एक दिवसासाठी इथे टूरला आणून अण्णांच्या सोबत, अण्णांच्या सहकाऱ्यांसोबत बसवून त्यांना जर हे आपण दाखवलं प्रत्यक्ष, तर मला नाही वाटत काय कोणाला इच्छा होणार नाही काही करण्याची.